नमस्कार शेतकरी मित्र हो, मी विलास आसाराम काकडे, उस्थळ दुमाला, नेवासा तालुका. मी कृष्णा बिझनेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं सेंद्रिय मल्टीप्लायच्या माध्यमातून चालू वर्षापासून शेती करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या संदर्भामध्ये मला श्री संदीपराव घाडगे साहेब यांच्याकडून मार्गदर्शन प्राप्त झालं. त्याप्रमाणे मी यावर्षी सेंद्रिय खताची मात्रा वीस टक्क्यांनी कमी करून, रासायनिक खताची मात्रा वीस टक्क्यांनी कमी करून सेंद्रिय मल्टीप्लायरचा वापर करून चालू वर्षी गव्हाचं उत्पादन, गव्हाची शेती केलेली आहे. सेंद्रिय मल्टीप्लायरच्या माध्यमातून अतिशय चांगला अनुभव आपण या ठिकाणी पाहत असाल की गव्हाची ग्रीनरी, काळोखी ज्याला आपण म्हणतो, अशी चांगल्या प्रकारची काळोखी, पाने रुंद रुंद स्वरूपाची पाने आणि चांगल्या प्रकारची गव्हाची तब्येत अशा पद्धतीची या ठिकाणी आपल्याला दिसून येत असेल. एकंदरीत भविष्यामध्ये शेतीविषयी अडचणी समजून घेऊन शेतीच्या माध्यमातून जी आपण विषयुक्त शेती आपण करत आहोत त्या विषयुक्त शेतीपासून आपण दूर जाऊन सेंद्रिय शेतीची कास धरावी अशा पद्धतीचा एक चांगल्या प्रकारचा संदेश आपण समाजाला देणं गरजेचं आहे. आणि एक शेतकरी म्हणून ते आपलं कर्तव्य असल्या कारणानं आपण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेती करण्याचा नवीन नवीन प्रयोग आपण त्या ठिकाणी करतो. त्यातला सेंद्रिय मल्टीप्लायर हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम मला घाडगे साहेबांच्या माध्यमातून लक्षात आला आणि चालू वर्षी मी अशा पद्धतीची शेती सुरू केली. मलाही त्यामध्ये चांगल्या प्रकारचा अनुभव या माध्यमातून येत आहे. निश्चितच मी बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा सुचवू इच्छितो की आपलंसुद्धा एक विषयुक्त शेतीपासून आपण एक सेंद्रिय शेती, समाजाला एक चांगल्या प्रकारचं खाऊ घालण्याचं एक धोरण आणि त्या माध्यमातून आपल्या शेतीचा होणारा जो खर्च आहे तो खर्च कमी करत शेती परवडत नाही हे जे धोरण आपल्या लक्षात आज येतं, तर याच्या माध्यमातून शेतीचा पुढील जो खर्च आहे खतांचा तो कमी कमी होत जाईल आणि शेतीचं उत्पन्न दरवर्षी वाढत जाईल. अशा माध्यमातून एक चांगली फायदेशीर किफायतशीर शेती करण्याचा हा एक संकल्प आपण या ठिकाणी सर्वजण करूयात. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहत असाल त्यांना विनंती आहे की आपणही याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं सेंद्रिय शेतीचा कास आपण धरावी. धन्यवाद.